क्रीडा भारती कोकण प्रांत वार्षिक नियोजन बैठक उत्साहात संपन्न. क्रीडा संस्कृतीच्या वृद्धीसाठी विविध उपक्रमांचे नियोजन. क्रीडा भारती कोकण प्रांताची वार्षिक नियोजन बैठक रविवार रोजी चिपळूण येथील माधवबाग संघ कार्यालयात पार पडली. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि गोवा येथील 25 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वर्षभराच्या क्रीडा उपक्रमांचे नियोजन यावेळी करण्यात आले. यामध्ये क्रीडा भारती स्थापना दिवस, राष्ट्रीय खेल दिन, क्रीडा ज्ञान परीक्षा, कोकण प्रांत माउंटन रन, क्रीडा केंद्र प्रशिक्षण वर्ग यासारख्या उपक्रमांचे संभाव्य नियोजन करण्यात आले. क्रीडा भारती अखिल भारतीय स्तरावर देशी खेळांच्या प्रचार व प्रसारासाठी कार्यरत आहे. बैठकीच्या प्रारंभी योग व व्यायाम सत्र झाले. पहिल्या सत्रात क्रीडा भारती अखिल भारतीय सहमंत्री भारतीताई गणपुळे यांनी नियामक मंडळ आणि प्रांत कार्यकारिणी रचनेची माहिती दिली. दुसऱ्या सत्रात गोवा प्रांत प्रमुख अनुताई मोडक यांनी मागील वर्षाच्या कार्यक्रमांचा आढावा घेतला आणि सदस्य नोंदणी तसेच कोकण प्रांतातील क्रीडा केंद्रांचे विश्लेषण केले. तर मालाड मालवण येथे सुरू होणाऱ्या प्रकल्पाविषयी अशोक यादव यांनी माहिती दिली. महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पासाठी 1.75 एकर जागा दिली असून तो प्रगती पथावर आहे. बैठकीस क्रीडा भारती महाराष्ट्र प्रदेश मंत्री श्रीकांत धर्माधिकारी आणि कोकण प्रांत अध्यक्ष डॉक्टर उत्तम केंद्रे यांचे मार्गदर्शन लाभले. विशेष आकर्षण म्हणून 65 वर्षीय श्री बापट यांची उपस्थिती होती. त्यांनी आतापर्यंत 12,92,000 सूर्य नमस्कार पूर्ण केले आहेत. त्यांनी सूर्य नमस्काराचे महत्त्व उलगडून सांगितले.
नमस्कार, मी विश्वनाथ वासुदेव बापट, सूर्यनमस्कारांचा गेली 5 तप साधक आहे. सूर्यनमस्कारांची माझी संख्या 12,92,000च्या पुढे गेलेली आहे. मी एकही दिवस सूर्यनमस्कार चुकवत नाही. सूर्यनमस्कार चुकले तर जेवत नाही. मला कुठलाही आजार नाही, मला कुठलीही गोळी नाही. आणि सूर्यनमस्कार आपण सदैव युवक राहावं याच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि तो सार्थ अनुभव मी सगळ्यांना देऊ इच्छितो. सर्वांनी याचा अंगीकार करावा सूर्यनमस्काराचा. आणि सूर्य आहोत तर आपण आहोत असं मनामध्ये आणून आपण जाणतेपणी सूर्यनमस्काराचं साधक म्हणून आपलं कर्तव्य पार पाडावं असं मला वाटतं. नमस्कार.